नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी Sujit Sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा विषय आहे. इनफॅक्ट आपण रेग्युलरली प्रत्येकजण ती गोष्ट जगत असतो, पण आपण त्या गोष्टीकडे कधी नोटीस नाही करत. आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे लँग्वेज, ज्याला आपण भाषा म्हणतो. जी लँग्वेज असते ना, ते आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला समाजासोबत किंवा ह्या ब्रह्मांडासोबत आपल्याला जोडण्याचं काम करत असते. आपण लोकांसोबत कम्युनिकेट करत असतो आणि त्या कम्युनिकेशनमुळं आपल्याला आयुष्यामध्ये जो खरा आनंद आहे ना तो मिळत असतो. जर संपूर्ण दुनियाच असते, जर आपल्याला काय कळतच नसतं, जर भाषाच नसते ना, तर आपल्याला एक्झॅक्टली कळलंच नसतं की आपल्या एक्झॅक्टली बाजूला चालू काय आहे. त्यामुळे हा जो टूल आहे ना तो आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट रोल प्ले करतो आहे. पण कसं होतं माहिती आहे का, काल परवाच माझं एका मित्रासोबत ह्या विषयावर थोडंसं बोलणं झालं. रेग्युलरली आयुष्य जगत असताना जर सपोज आपल्याला एखाद्याची जर गरज पडली तर आपण त्याला कॉल करतो. आपली इच्छा असते की त्यांना आपल्याला कोऑपरेट करावं, आपल्याशी बोलावं आणि ज्यावेळेस आपल्याला तो व्यक्ती बोलतो त्यावेळेस आपण रिलीज होतो, आपल्याला खूप भारी वाटतं. पण कधी कधी काय होतं माहिती आहे का, काही लोकं जे असतात ना ते जाणीवपूर्वक इग्नोर करायला लागतात. माहीत आहे की समोरच्याचा फोन येतो आहे, ती गोष्ट बघणार पण त्या गोष्टीकडं दुर्लक्ष करणार. त्यामुळे परत त्या व्यक्तीला इतकं हर्ट होतं ना, ते आपण कधी सांगू नाही शकत. प्रत्येक गोष्टीचं कारण वेगळं असतं. कसं असतं माहिती आहे का, जर सपोज एखादा व्यक्ती जर विनाकारण आपल्याला तंग करत असेल then it's okay. पण जर सपोज एखाद्याला जेन्युअनली आपली गरज असेल आणि त्यावेळेस जर आपण त्याचा फोन रिसीव्ह करत नसू, मग त्या व्यक्तीला सगळ्यात जास्त वाईट वाटायला लागतं. ज्यावेळेस आपण अडचणीत असतो ना त्यावेळेस आपल्याला वाटत असते की आपल्याला कोणीतरी समजून घ्यावं, आपल्याला कोणीतरी ऐकावं, आपल्या बाजूने कोणीतरी उभं राहावं. पण ज्यावेळेस समोरच्याला गरज पडते ना त्यावेळेस आपण तेवढे अवेलेबल नाही राहत. पण आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू ना, रिलेशनशिप असू द्या किंवा कम्युनिकेशन असू द्या, हे ऑलवेज टू वे असतं. आपण जेवढं देतो ना तेवढं आपल्याला मिळत असतं. जर आपण एखाद्याला देतोय आणि समोरच्याकडून ते येतच नसलं ना, मग ते लॉंग लास्टिंगपर्यंत नाही चालत. एक कालावधीपर्यंत चालतं, नंतर समोरचा व्यक्ती सोडून देतो विषय. पण सपोज एखाद्या व्यक्तीला जर आपल्याला बोलायचं असेल, त्याच्या मनातल्या गोष्टी आपल्यासोबत जर शेअर करायच्या असतील, त्याला जर रिकामं व्हायचं असेल आपल्यापाशी, तर त्यावेळेस आपण त्याला बोलणं, त्याला थोडासा टाईम देणं हे खूप महत्त्वाचं असतं आयुष्यामध्ये. कारण तो व्यक्ती आपल्यावर जेन्युइनली प्रेम करतो आहे, आपल्यावर विश्वास आहे, म्हणून तो गोष्टी आपल्यासोबत शेअर करत असतो. आणि शेअरिंगने काय होतं माहिती आहे का, माणूस रिलीज होतो. माणसाचा जो स्ट्रेस असतो ना तो बाजूला होतो, माणसाला एकदम भारी फील व्हायला लागतं. आता माझ्या पण आयुष्यामध्ये भरपूर मित्र आहेत, एखादा प्रॉब्लेम आला की मी त्यांना ऐकत असतो, बऱ्याच गोष्टी सांगत असतो. आणि ज्यावेळेस ते कम्युनिकेशन एंड होतं ना त्यावेळेस ते म्हणतात, यार भारी वाटलं तुला बोलून, भरपूर स्ट्रेस गोळा झाला होता, रिकामा झालो आहे.
आणि तिथून परत ते एक थोडंसं कोपअप व्हायला मदत होते किंवा आपल्या बाजूनं कोणीतरी आहे ही एक ताकद आपल्यामध्ये येत असते. त्यामुळे आयुष्यामध्ये जर आपल्याला कधी कोणाची गरज असेल ना तर आयुष्यात कधी जास्त भाव नाही खायचा किंवा त्या व्यक्तीला कधी इग्नोर नाही करायचं. सपोज आपण एखाद्या वेळेस कामात असलो ना, त्याला सांगायचं की यार थोडा मी कामात आहे, थोडंसं रिकामं झालं की मी तुला कॉल करेन. मग तो व्यक्ती समजून घेऊ शकतो. पण त्याचा कॉल येतोय, आपण कॉल उचलत नाहीत आणि वेळ मिळाल्यानंतर पण आपण त्याला रिटर्न करत नाहीत कॉल, मग तो व्यक्ती प्रचंड रागाला जातो, त्याच्या मनात आपल्याबद्दल तिरस्कार निर्माण होतो. आणि आयुष्यात असंही कधी नसतं की माणूस 24 तास बिझीच असतो. थोडा वेळ काढून एखाद्या मित्राला देणं, त्याच्या गोष्टी समजून घेणं, त्याला साथ देणं हे गरजेचं असतं आयुष्यामध्ये. कारण कसं असतं माहिती आहे का, आपल्या ह्या जगामध्ये 850 करोड जरी लोकं राहत असले ना, आपण फक्त लिमिटेडली लोकांसोबत जॉईन असतो आणि तेवढ्याच लोकांवर आपण डिपेंड असतो, त्यांच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअरिंग करत असतो. तेवढीच लोकं म्हणजे आपली दुनिया असते. आणि त्या जर लोकांनी आपल्याला जवळ नाही केलं, त्यांनी जर आपल्याला समजून नाही घेतलं ना, मग ही संपूर्ण दुनिया असूनसुद्धा आपल्याला असं वाईट वाटायला लागतं, अपसेट व्हायला लागतो माणूस, डिप्रेशनमध्ये जातो. त्यामुळे जर आपल्याला कधी वाटलं ना यार समोरच्याला आपल्याला काहीतरी बोलायचं आहे, तो व्यक्ती सतत आपल्याला इंडिकेशन्स देतोय, तो काही ना काहीतरी आपल्याला मेसेज करतोय, चॅटिंग करतोय, अशा वेळेस समोरच्या व्यक्तीला बोलणं खूप महत्त्वाचं असतं. जर आपल्या बोलण्यानं एखादा जर व्यक्ती सुसाईड करण्याचं थांबत असेल किंवा एखादं चुकीचं पाऊल उचलण्यापासून जर आयुष्यामध्ये स्वतःला थांबवत असेल ना, तर आपण आयुष्यामध्ये खूप मोठं काम करतोय. आणि आयुष्यामध्ये आपण जोडलेलोच असतो खूप कमी लोकांसोबत. एवढे जगामध्ये 850 करोड जरी लोक असले ना, आपल्या सभोवताली खूप कमी लोक असतात ज्यांच्याशी आपण बॉन्डिंग ठेवलेलो असतो. त्यामुळे ती जर लोक आपल्यावर ट्रस्ट करत नसतील तर आपण जगू नाही शकत. या संपूर्ण दुनियामध्ये आपण रिकामे होतो. आणि आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली आहे माहिती आहे का? रिलेशन्स. जेवढे आपले रिलेशन चांगले असतात ना, तेवढं आपण आयुष्यामध्ये आनंदी राहत असतो. आयुष्यामध्ये आपल्याकडे किती पैसा आहे, किती प्रॉपर्टी आहे, किती सगळ्या गोष्टी आहेत, त्यांना फरक नाही पडत. आपलं लोकांसोबत बॉन्डिंग कसं आहे हे मॅटर करत असतं, कारण तीच एक गोष्ट आपल्याला सगळ्यात जास्त आनंद देत असते. मध्ये एक हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये एक सर्वे झाला होता, त्यामधून एक निष्कर्ष बाहेर निघाला होता की ह्या जगामध्ये ती लोकं सगळ्यात जास्त सुखी नव्हते ज्यांच्याकडे सगळ्या गोष्टी होत्या, जे सक्सेसफुल होते. ते लोकं सगळ्यात जास्त आनंदी होते ज्यांचे रिलेशन्स चांगले होते. त्यामुळे आयुष्यामध्ये जर एखाद्याला आपली गरज असेल ना, तर त्याला कधी इग्नोर नाही करायचं, कधीच नाही. जेवढं आपण लोकांसोबत कनेक्ट राहत ना, तेवढे आपण आनंदी राहतो आयुष्यामध्ये, भरपूर आनंद येतो. आपल्याला पण कळत नाही की एवढा आपल्याला आनंद का येतोय, पण ते रिलेशन चांगलं असणं खूप महत्त्वाचं आहे. आता मी समाजामध्ये ज्यावेळेस बघतो ना, भरपूर लोक आहेत, त्यांचे मोठमोठे बंगले आहेत, एवढा मोठा पैसा आहे वगैरे, पण घरामध्ये सुख नाही आहे, कम्युनिकेशनच नाही आहे. पण एखाद्या चाळीमध्ये गेलो ना, खूप खूप कमी जागेत भरपूर लोकं राहत असतात, पण त्यांच्यामध्ये प्रेम भरपूर आहे, भरपूर प्रेम आहे, कारण बॉन्डिंग आहे, शेअरिंग आहे. हे शेअरिंग खूप महत्त्वाचं असतं आयुष्यामध्ये. हे शेअरिंग आपल्याला जोडून ठेवतं. त्यामुळे आयुष्यामध्ये जर एखाद्या व्यक्तीला आपली गरज असेल, जर तो व्यक्ती आपल्याला इंडिकेशन्स देत असेल ना, तर त्याला कधी इग्नोर नाही करायचं, त्याला कधी दुर्लक्ष नाही करायचं, कधीच नाही करायचं. आणि कसं असतं माहिती आहे का, जरी आज आपण त्याला जर साथ दिली नाही ना, त्याला जास्त फरक नाही पडत, त्याची वेळ कुठं ना कुठून भागत असते, कोण ना कोणीतरी त्याला भेटत असतं, पण त्याचं जे आपल्याविषयीचं प्रेम आहे, आपल्यावरचा जो विश्वास आहे, तो राहत नाही. आणि या जगामध्ये प्रेम खूप कमी मिळतं सध्याच्या जगामध्ये. आणि जर ते प्रेम आपल्याला कमवता येत नसेल ना, तर त्याच्या इतकी वाईट गोष्ट कुठलीच नाही आयुष्यामध्ये. त्यामुळे आयुष्यामध्ये जर आपल्याला असं वाटत असेल की एखाद्या व्यक्तीला आपली गरज आहे, तर त्या व्यक्तीला आपल्याला सपोर्ट करता आला पाहिजे, त्याला वेळ देता आला पाहिजे. एवढी जरी आपण आयुष्यामध्ये गोष्ट केलो ना, आपण भरपूर आनंदी राहू शकतो. मी असं म्हणत नाही की सगळ्यालाच वेळ द्यायची, पण जे आपल्या क्लोज आहेत, ज्यांना आपल्या ॲक्च्युअलमध्ये गरज आहे ना, अशा लोकांना टाईम देता आला पाहिजे. उगा हवेत नाही जगायचं आयुष्यामध्ये. जर आपल्या वेळ देणार जर त्याचं आयुष्य आनंदी होत असेल तर त्याला थोडा वेळ द्यायला काय हरकत आहे. खूप आनंदी राहतो, आपलं बॉन्डिंग चांगलं होतं, आपल्याला आनंद मिळतो. एवढंच मला सांगायचं होतं. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.